ला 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 ला.
का हो, काय करता?
काय नाही, बसलं चाललंय मोबाईलमध्ये.
मला ना तुम्हाला एक बोलायचं आहे हो.
हा बस, काय बोलायचंय?
बोलू का?
अगं बोल ना बाई, आता बोलायला बी काही काय एवढं विचारायचं राहतं का? बोल.
आता इतकं काय चिडायला झालं तुम्हाला बाबा?
बरं बोल.
त्या म्हाताऱ्याला एकाला ठेवा, नाही तर मला ठेवा. मी लय वैतागले.
काय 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 काय?
तुमच्या म्हाताऱ्याला, म्हणजे तुमच्या बापाला.
हां हां,
त्यांना ठेवा नाही तर मला ठेवा. ऐकायला नाही येते का?
म्हणजे आज का बरं?
आता काय सांगू बाई या माणसाला, कसं सांगू असं का?
अगं तोंडानंच सांग ना,
अहो तुम्हाला कळत नाही का मी असं का बोलते?
तुला काय प्रॉब्लेम आहे?
अहो तो म्हातारा नुसता मागं मागं राहतो माझ्या.
तुझ्या माग माग राहतो.
मग अहो
चालायचंच आहे मग, काय लागलं आता? सुनबाई म्हणले होते बाय, सुनबाई लेकीसारखी राहते.
पण तो म्हातारा नि सारखा माझ्या मागं मागं राहतो, सारखा मागं हे दे ते दे ते दे.
हां आम आता तुझ्या अगं तुझ्या ना घरामध्ये पोरं आपल्या शाळेत जायला राहत्या.
हा हा का? हा हं, हं.
हां म्हातारी नाही आहे मग तुझ्याकडेच मागाल ना, काही लागलं मग छोट्या मोठ्या गोष्टी तूच देणार ना.
अहो मी देणार, पण एवढं का?
हां
तुम्ही जेवढं मला त्रास नाही तेवढं तेवढं ते म्हातारा त्रास द्यायला लागलं बाई.
हे नाही नाही, हे बाय म्हातारे कोतारे माणसाचा त्रास नाही राहत गड्या. हे बाय म्हातारा माणूस आणि लहान पोरगं सारखंच राहतं, त्याच्यामुळे तू काय तू येणार रिकामट्या डोक्यात काय आनंद जाऊ नको बाबा.
नाही आता हा माणूस आहे ना, हा माणूस पण माझं ऐकत नाही म्हटलं मी सांगू कोणाला?
हम्म.
शेजारच्या सांगून जाऊ का आता?
अगं काय झालं येडा बाई, तू रिकामटे काहीतरी डोक्यात आणती. हां
रिकामटे नाही, मी खरं बोलते. त्या म्हाताऱ्याला एक तर घराच्या बाहेर काढा, नाही तर मला घराच्या बाहेर काढा.
हम्म. अरे बाबा असं नको करू. बरं जाऊ दे, आता कुठं जायला, आता कुठं जायला?
बाहेर जायले बाहेर.
हा का, चाल ना मध्ये, चाल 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 ना.
हा
आज बारा चान्स भेटला नाही तर ते आहे ना दिवसा बी बसू बोलू देते नाही बरं का.
आता कसं कळ?
थोडंसं ना मस्त गप्पा छप्पा मारू, आता काहीच नाही इथं. हां हा चाल चाल.
हा का? गप्पा छाप्पा मारू चला.
हम्म. चल ये मस्त बसू, ये पटकन. चायला असं एखादच भेटत नाही बस.
एकांती कसं भेटल? म्हातारा तुमचा किती डेंजर आहे, सारखा मागं मागं राहतो.
हा
कसं काय भेटणार आहे आपल्याला एकांती? बोलायला भेटत नाही, भेटायला भेटत नाही, बसायला सुद्धा नाही, तर भेटणार केव्हा? हा म्हाताराने असा वैताग आणून दिला बाई मला.
झालं ना आता, आता नाही ना, आता काय म्हातारा म्हाताराच कधी बसणार आहे का काय?
नाही आता नाही म्हातारा म्हातारा बोला.
हं? आता आता
कले
आला म्हातारा, घ्या.
कले
का हो दादा?
तिला चहा ठेवला हो ना मला.
बरं बरं, आले का तुम्ही?
हा आलो ना.
बरं.
निम्माच गावात आलो तुम्ही मध्ये घरात घुसल्या घुसल्या मी येले ना.
हा झोपली ती,
हा, मग
झोपली झोपली.
मग तू इकडे ना, तुला काहीतरी सांगायचं होतं. ती झोपू दे, तू ठेव चहा मला.
बरं थांबा थांबा, तिला उठितो मी, उठितो थांबा.
हा आणि एक काम कर, मला ते एक इड्याचा बंडल घ्यायचा, पैसे दे ना.
हा बरं हा मी आणून द्या बंडल घेऊन येतो.
या म्हाताऱ्याला, या म्हाताऱ्याला आताच बिडील का लागत, चहा लागत, काय म्हातारा आहे, वैताग
दादा बसा ना दोन मिनिट.
अरे बाबा इथं दम नाही का ना मला चहा वाचून तुला काय दोन मिनिटं चार मिनिटं चालेल, त्या पुरला बाहेर पाठव पहिलं.
आणला बाई या म्हाताऱ्याने मला.
अरे बाबा जाय रे जाय, तू जाय वय जाय.
तुम्ही जावा, तुम्ही जा बरं. त्या म्हाताऱ्याची किरकिर काय तर आणि नेहमीचीच झाली किरकिर.
लोकांच्या सून असंच करता का?
दादा या इकडे या. आयला काय करा.
लोक सून असंच करता.
हा
हं? कसा त्याची हालचाली.
काय झालं दादा? देतो ना तुम्हाला सगळं. काय बिड्याचं बंडल आणून देऊ का?
हं? मला बेड्याचा बंडल नाही, चहा नाही,
बिड्याचं बंडल. बरं आता काय तुम्हाला चहाला आता बिड्या बिड्याचं बंडल?
रात्री सुद्धा जेवेल नाही, म्हणलं स्वयंपाक केला असेल. तिला म्हणा, तिला म्हणा वाढून दे पहिलं म्हातारे.
बरं ब- हां? बरं एक काम कर ना, थोडा वेळ बसा ना, आलो ना मी. तिला चहा ठेवला होतं ना, बिड्याचं बंडल बी आणतो. बस बाहेर हं? आलो.
बघितली का कटकट? बघितली का ह्या माणसाची कटकट कशी बघितली का?
अरे बस ना आता, थांब सांग थांब.
हा काय का बघितली?
संप्या,
का हो दादा?
अरे किती टाइम झाला, काय चाललं करा तुमचं?
असं कटकट करतो हा माणूस.
अहो दादा आलो ना, तो पाच मिनिट थांबा ना फक्त, पाच मिनिट थांबा ना.
हा अरे काय पाच मिनिटं दहा मिनिटं, तो पाच पाच मिनिटं अर्धा तास झालाय, तुम्ही बाहेरच आहे ना, त्या पुरीला पाठी ना.
हो दादा तिचं डोकं दुखू राहिलं.
अरे मग दवाखान्यानं गाडव तिला.
या या मध्ये या.
तर तु- तुमचा खोलीत येऊ का पण?
आता या ना, पहा ना, या बा पडली ती बिचारी, अं, जाकून चुकून पडली. हा
अरे पोरी जाय दवाखान्यात होय, नाही तर मी मी जातो दवाखान्यात पैसे दे.
तुम्ही घेऊन जाता का?
हा
दादाने पडू द्या ना. ती आहे ना, तो थोडा आराम केला का तिचं बरं होऊन जाईल दुखणं.
अरे तुम्हाला आकलीच नाही, दार लावून झोपायचं, दार उघडं करून झोपायचं म्हणजे हवा लागत ती.
हा ये हायचं तमाशा. हो दादा, अहो दार बंद राहू द्या, ते डोकं दुखू राहील तिचं आलं.
मग तिला गोळी गाळी दे, झेंडू बामला म्हणजे डोक्याला. तू तू काय येड्यावानी करतोय?
अय उठ ग उठ. तेव्हा पाहिलं की चेहरा सुकून गेला.
हा मग तिला दवाखान्यात न्यायचं ना, दवाखान्यात दवाखान्यात
हा अहो दादा नेईल ना मी, पडू द्या तिला थोडी पडली तर.
मग मग तू चाल बाहेर,
आता तर बाहेर मा माझं काय काम आहे आता मी.
तुला काहीतरी महत्वाचं सांगायचं, आपल्या खरेदी घ्यायचं, तिला जाऊन झोपू दे, तू चाल
हा का? बरं पड थोडीशी मग.
लवकर ये बाहेर.
हा आलो आलो, दोन मिनिटं आलो आलो.
त्या म्हाताऱ्याला जाऊ द्या हो, तुम्ही बसा.
हं.
ह्या म्हाताऱ्या सुखाचं,
आलो दादा, बसा तुम्ही. दार लावू दे, दार लावू दे.
हा म्हातारा सुखाचा बोलू देत नाही, बसू देत नाही. असा कसा म्हातारा या?
टेन्शन घ्या, टेन्शन.
हा हा म्हाताऱ्याला काही लाज वाटते का? सारखं माग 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 म्हणून म्हटलं.
अरे जाऊ दे.
हं?
आलो ना दादा, आलो ना.
अरे ते वासरू सुटलं बाहेर,
झोप तू. तुला म्हणलं होतं पटकन चाल रे.
जा तुम्ही, मला झोपू द्या, माझं डोकं दुखायला लागलं, परत बोलवायला येऊ नका.
का हो दादा, आलो ना, थांबा ना.
ते वासरू सुटलं होतं बाहेर,
अहो दादा मग बांधून घ्यायचं ना मग.
सुटलं नाही, मी सोडून दिलं तर मला चल साहेब बाहेर येणार नाही.
का दादा का राज करू राहिले तुम्ही?
मी काय करतो?
हा
मी काय केलं तुमचं? काय केलं?
तर काय सांगा, दड म्हणताय सोय नाही, बोलताय सोय नाही.
काय झालं?
आता बसलो होतो दोन मिनिट तिथं, तिचं डोकं दुखत.
मग बाहेर बसा उजाडामध्ये, अंधारात काय बसतो?
अहो ती पडली आता, म्हणलं दोन मिनिटात मग डोकं दाबून देतो ना मी तिचं.
जाऊन जर पड तिला तू
हा थोडा आराम पडेल तिला.
अरे खरंच गड्या बायकोचा पाय पडाय तू व्यास नाही राहत.
मग काय करा, तिचं दुखायला लागलं, मग आता मलाच करावं लागणार आहे ना.
तिला दवाखान्यात न्यावा.
हा का, बरं चाल येत मग दवाखान्यातून जाऊन आणतो.
हा हा
तुम्ही झोपा मग, थोडासा आराम करा.
मला झोपच येणार नाही. मला ना मी क क कशाचा कबाडी माणूस आहे, मला काम लागत. तिला म्हणा पहिले वाढून दे मा.
मग एक काम करा ना, तुम्ही बारे द्यायला जा, मी तिला घेऊन जातो, तोपर्यंत बारे देऊन या.
बरं बरं जातो.
हं? हा हा जा मग.
हा
जा ना, जा ना लवकर. हा येतो आहे ना तोपर्यंत दवाखान्यातून.
गेला गेला म्हातारा गेला बाई. हाय हाय ग, काही वाईट आलं ग
संत्या
बापरे दादा गेले नाही का हो तुम्ही?
बाबा.
गेलो तर लाईट गेली गाडची.
बरं थांबा, मी हिला दवाखान्यात नेऊ राहील, तयार होऊ राहिली ती.
ह्या मा ह्या म्हाताऱ्याला म्हणा सुखाचं जगू द्या, नाही तर मग मला मारून टाका, तुम्ही टाका, नाही तर म्हाताऱ्याला म्हणा डोक्यात दगड घाला माझ्या.
काय झालं?
एक काम करा, तो म्हातारा सुखाचं झोपू देत नाही, सुखाचा आराम करू देत नाही, आजारी ते सुद्धा त्या बाबाला कळत नाही, सारखा आवाज देत राहतो येड्यासारखा, मला मारून टाका.
हां हां
त्या म्हाताऱ्याला म्हणा डोक्यात दगड घाल, नाही तर तुम्ही घाला.
हां बरे बरं एक काम कर, दवाखान्यात चाललोच ना, चल तिकडे दवाखान्याच्या निमित्तानं जाऊ, तिकडे एखाद्या ठिकाणी ना रूम बिम घेऊ, तिकडे थांबू.
हा खरंच खरंच
हा चल, हा चल. यायचं वैताग ना आता.
जर का म्हाताऱ्याचं ऐकलं ना तुम्ही,
हां आता आहे ना हे घरी जमून दे ना, मग आता काय करणार, एखादी रूम घेऊ आणि पाहू तिकडंच ते करू.
जर का म्हाताऱ्याचं ऐकलं ना तर बघा बरं का, मग मी परत तुमच्याकडे येणार नाही रिटर्न वापस.
हां चल आता काय, आता आहे ना, आता दवाखान्याच्या निमित्तानं चाललो ना, चल तिकडंच मजा मारू, चल.
हा आता पाहते मी
दादा आणतो मग हिला दवाखान्यातून ना, आणतो शिंदरून दाखवून आणतो ना.
हा कुठं? मला यायचं आहे ना भाऊ, मला रात्री किती थर्टी वाजून आली, मला कधी सूट उचून घ्या ना मग. आता चाललाच आहे दवाखान्यात, मला घेऊन चाल.
ते म्हाताऱ्याला न्या दवाखान्यात,
हां
सलाईन बिलाईन द्या, ताकद कमी झाली असेल, काम लय करावं लागतं म्हाताऱ्याला.
घ्या ना घ्या ना सून बायला घ्या ना, सून
का हो दादा? हां
नाही सून बाईला नाही, म्हाताऱ्याला
बायला घ्या.
ती ती नाही म्हणते बा आता, ती नाही म्हणते.
घेऊन जा.
झाली का रिपेअर? झाली रिपेअर झाली का?
हां अहो पण आता आम्ही दोघं चाललो होता, तुमचं काय काम मध्येच?
अरे भाऊ माहीत आहे बी जांभो आहे, तुला माहिती नाही का?
हां
रात्री मला लय जुलाब वांट्या.
हा का? हां म्हणून तुम्ही खोकत होते का?
हम्म चला तिकडे जाऊ ना आपण गाडीवर.
अहो दादा या गाडीवरती किती अवकाळ होत्या ना, टेबल सीट लय अवकाळ होत्या.
नाही काय नाही, जाऊ हळूहळू जाऊ, नाही तर मग बसनं जाऊ. चल
नाही तर मग असं कर, ऐक ना, एक काम कर, जाय दादा तुझा.
काय ठरलं हो आपलं? तुम्ही दवाखान्यात मला घेऊन जाणार का म्हातारा घेऊन जाणार?
हा हा मीच. बरं दादा ऐका ना, मी एक तिला दाखवून आणतो, मग आपण जाऊ दोघं, हाच करू ना.
नाही पण तिला आता बरं लागत आहे ना वाटतं. स्वयंपाक केला असेल.
पाहू दे ताप आहे का, पाहू दे. नाही ताप अं, आहे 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 अजून.
हो हो थोडा आहे ना.
नाही आहे, लय ताप आहे अजून, लय अंगारम आहे.
नाही मग ते कसं माहिती का, सगळ्याला ते सोय टोचून
हां हा का?
तिचा ताप सगळ्याला माखडतो परत आम्ही.
ह्या म्हाताऱ्याला आहे ना काही झालेलं नाही, झालेलं मला आहे, पण हा म्हातारा माझं काही शेपूट सोडत नाही, त्याला आपल्यासोबतच पाहिजे. त्याला घेऊन जा, मी चालले माझी माझी आराम करते घरात.
अहो दादा का बरं तुम्ही असं पिच्या गावावर सोडते नाही हो? थोडंसं आम्हाला थोडंसं एकांत देत जा ना थोडासा.
आहे ना एखादं तुम्हाला मा इष्टीत आहे ना, मी पुढच्या बाकडे बसू, तुम्ही मागच्या बाकडे बसा.
हां अहो मला गाडी जायचं आहे मोटरसायकल, कशाला एस टीमध्ये मोटरसायकल गेलो असतो ना.
पण मग त्याची तीन सीटं जाणार नाही ना, तीन सीटं जाणार नाही.
हं? बरं एक काम कर, ए तू थांब ग, मी यांना आणतो पहिले दवाखान्यातून.
त्यांना घेऊन जा आणि दोन सलाईन लावा, मला एक इंजेक्शन द्यायचं आहे ना, यांना दोन सलाईन लावा, टकाटक झाले पाहिजे माझ्या मागे पुढे मागे पुढे फिरायला.
हां हां हां
जाऊ दे पण सुनाला लय माणूस, सुनाला सासरा कटाळा नाही.
हं. अरे तू इकडे ये ग. अरे ते तुझे लय वावा कर, ये इकडे जवळ ये.
काय वावा करते अहो तुम्ही माझी.
सुनाला कवा चहा म्हणलं लगेच चाट होती सून, जे म्हणलं ते मला स्वयंपाक बनवून देते खायला.
बरं ऐक ना कले, मी आहे ना दादाला दाखवून आणतो पहिले, दादाला दाखवून आणतो, मग आपण दोघं जाऊ लागलं असतं.
हम्म. हा का?
हां
मी थांबू नाही तिकडेच दवाखान्यात मी ॲडमिट होईन.
हा का? हा का?
नाही आपल्याला संध्याकाळ झाली आणि चार दिवस लागले तर म्हातारा तिथंच बसून घेईन, हाय ना?
हा बरं ऐक ना ऐक ना, दादाला ॲडमिट करून मी घरी येतो ना. हां हां बरं दादा चला, मी दादाला ॲडमिट करतो आणि तुला घ्यायला येतो. हां
नाही मी सलाईन नाही लावणार, एक सुई मारून तुझ्याच गाडी परत घरी.
हां
चल मग काय येऊ पटकन सुई मारू चल.
हां दादा दादा मी का मी काय आणतो तुम्हाला ॲडमिट करून देतो ना मी तिकडे.
डोकं फोडून घेऊ.
नाही ॲडमिटला एवढं काय माझं दुखत नाही ना, एवढं नाही काही दुखत
हां ते आता तर तुम्ही लय दुखत होतं.
नाही. आता मी गोळ्या घेतल्या फरक पडला.
बरं एक काम करा, तुम्ही आराम करा, मग डॉक्टर सांगतो एवढं काय दुखत नाही, गोळ्या घेऊन येतो दादाच्या.
हम्म.
हां तुम्ही करा आराम.
चला.
किती टायमात यायचं?
अहो लगेच येतो ना, दहा मिनिटात येतो ना.
नाही तर मी तुमच्या माग मागे बघा लगेच तिकडे दवाखान्यात पाहिला.
हा, तिच्या आईचा तमाशा. अहो दादा गाडी आपल्याकडे एकच आहे ना, मी ती गाडी मी घेऊन चाललो, तुम्ही पुन्हा दुसऱ्याला कोणाला घेऊन येशाल का?
हां थांब ते श्याम्याला फोन कर तिची गाडी.
अहो अहो ना नका दादा ऐका, नका नका ना, अहो मी घेऊन घेऊन जाईल तुम्हाला.
बरं चालेल जा मग, जा जा.
हा हां बरं बरं.
श्याम्या जर भेटत आहे आलो लगेच आम्ही मागू टापू टाप.
हा
श्याम्या भेट आलो आम्ही टापू टाप मागू लगेच.
अहो दादा मग तुम्ही मागून कशाला येऊ राहिले?
एकाच खेळ पण ती तिघांना सुया मारून घेऊ ना. तिला ताप आलाय ना, तिच्या तापाच्या दुसऱ्याला ताप येतो परत.
मी काय म्हणतो दादा, अहो तुम्ही आराम करा इथं, तुम्ही जर पडले ना थोडंसं तुम्हाला जर डोक्याला बी शांती राहील ना, आमच्या डोक्याला थोडी शांती राहील.
हम्म. भाऊ मी एकट्याला मला शांतीच भेटत नाही, माझ्यासारखं पोरं सुनव लक्ष माहिती का. बरं जा जा तुम्ही जा जा झोपतो मी.
हा का? हा, पडा मग. हा
लवकर या बघा पाच पाच दहा मिनिटात, नाही तर श्यामेची गाडी घेऊन लगेच मी टापोटाप मागली.
हा हा आलो.
चाल पटकन
चला ना मग, चला ना, काढा ना गाडी.
बस. आयला गाडीला काय झालं काय माहिती, बॅटरी डाऊन झाली वाटतं. बसली ना पक्की?
हा बसले, चला.
तुला कसं काय वाटतंय आता? हां
मला एकदम भारी वाटतंय बाई, म्हाताऱ्यापासून सुटकारा भेटला एकदाचा.
हां
किती खुश वाटतंय बापरे, असं वाटतं नाचू कुदू गाऊ.
थांब अरे थांब थांब, फोन व्हायब्रेट करू. आला फोन. बो हा बोला ना दादा, बोला ना.
गेलं माझं
काय मागं येऊ? अहो आता येईल तर दाखवून आणू द्या.
बाई. अहो दवाखाना दोन मिनिटाच्या अंतरावर आहे म्हणा बाबा, अजून पोहोचलो पण नाही हो आपण.
नाही अहो तुम्ही कशाला येत्या? अहो दादा अजून आम्ही रस्त्यातच आहे. अहो दहा मिनिट बी घरी येऊ असं. हा बरं बरं आलो.
काय म्हणतो म्हातारा?
लय जुलाब भाऊ राहिले म्हणे.
अहो आता दवाखाना दोन मिनिटाच्या अंतरावर आहे आणि म्हाताऱ्याचा लगेच फोन आला. आता परत रिटर्न जायचं का? तुम्ही एक काम करा, ते म्हातारा आणि तुम्ही गोंधळ घालत बसा बाई, मी माझ्या माहेरी चालले.
काय डो अगं थांब चल एकदा आहे ना. त्यांना म्हणलं तुम्हाला ॲडमिट करतो, ते बी येईना एकदाचे.
त्यांनाच ॲडमिट करा.
ते असं आपल्याला असं काही एकटे पण दे ना मग एकांत.
एकांत कसं काय देईन मग?
बस आता
तुम्हाला मी तेच सांगते का त्या म्हाताऱ्याला ठेवा, तर मला तुम्ही माझं ऐकत नाही.
बस. काय करावं दादाला बी काय डोकं चाललं ना मग. का हो दादा
काय नाही, तुमची वाट पाहतो.
ते तुम्ही तर म्हणे जुलाब भाऊ राहिले,
नाही जुलाब एवढे नव्हते झाले, पण झाले गोळ्या होत्या मागं दोन ते खाल्या.
खाल्ल्या त्या गोळ्या?
हम्म.
मग आम्हाला फोन करायचं काय करायचं? मला मला कशाला फोन केला मग?
म्हणलो ऍडमिट केलंय का नाही तपासून घरी नाही म्हणून फोन केला.
हो दादा आम्ही पोहोचेल बी नाही अजून, रस्त्यातूनच वापस आलो.
नाही का? जा उद्या आवरात द्या आता इथे सोडून तिथले गर्दी राहत दवाखान्यात.
हां
बघितलं का असं राहतं. कुठं आहे म्हातारा? जाऊ देईन तेव्हा ना.
जा चहा ठेव दादाला.
ठेवा तुम्ही चहा ठेव, मला बरं वाटत नाही. दवाखान्यातून अर्ध्या रस्त्यातून रिटर्न आणलं, या म्हाताऱ्याचा फोन आल्याबरोबर रिटर्न आणलं आणि आता म्हणता चहा ठेवा. तुम्ही ठेवा आणि पाजा, मी रिकामी नाही.
नसांच्या तर एक काम कर, साखर टाकून देतो तो एखादा कप दूध.
मीठ टाकून देते, मीठ चालन का?
दूध
हो दादा पण मास्क का बरं करू राहिले तुम्ही?
मी काय केले?
हां
मी काय केलं तुम्हाला?
आता ती तिला दवाखान्यात न्यायचं होतं, तुम्ही म्हणते जुलाब झाले, मला रस्त्यातून बोलून घेतलं.
नाही मग गोळ्या घेतल्या थांबले ना.
मग आता नेऊ तिला, आता तर नाही फोन करणार ना.
जावं मग आता काय करता आता काय आता जावं उद्यावर.
आता मी आहे ना दवाखाना उद्या नाही परवा नाही, म्हाताऱ्यालाच न्या माझ्यावरचं सलाईन द्या, इंजेक्शन द्या आणि काय द्यायचं ते द्या आणि तिथंच ॲडमिट करा.
हां हां हां.
मी माझी घरी झोपून घेते.
ॲडमिट होऊन कसं काय जमा घरी परपंच टाकून मला झोपे का दवाखान्यामध्ये?
झोप का बरं लागणार नाही?
अरे ते त्यांना जर ॲडमिट केलं तर त्यांना करमल का तिथं? मग आपण जवळ आलो मग इकडं,
यांना करमत नाही?
मग
आमच्याशिवाय करमत नाही तुम्हाला?
मग त्यांना कर करमत सुनबाई शिवाय.
का हो मामा?
सून लाडकी माई पोऱ्या लाडका आहे.
का सुनबाई चहा बनवायला?
बरं आहे बा.
नाही तसं नाही काय दोघंही पाहिजे बरोबर.
मग
चहा ठेव मी येतो
तुम्ही एक काम करा, चहा ठेवा आणि मीठ जर ठेवला तर मीठ टाकून चहा देण्या म्हाताऱ्याला.
हां हां हां
माझं इतकं डोकं खराब
मी येतो मला तू
हां.
झालं आता.
चक्कर मारून.
मला चाललंय का?
हां आलो पाचच मिनिटात.
बरं बरं या. हा हा मग थोडंसं जास्त वेळ जाणं. लाईट आली असेल दादा, लाईट आली असेल.
नाही नाही हां आली तर पाहतो, नाही आली तरी सांगाय तुला लगेच.
हा ना, बरं बरं बरं.
हां
हे ऐक ना, ऐक ना, ऐक ना, ऐक ना, ऐक ना, ऐक ना, ऐक ना. ऐ डोक्याला कुठं हात लावून बसला? ऐक ना, हे ऐक ऐक ना, ऐक ना. दादा गेले ना बाहेर.
जा तुम्ही त्या दादा बरोबर, तुम्ही बी जा बाहेर दादा बरोबर गा जा, मला नाही यायचं जा.
हा आता आता नाही, चाल मध्ये, चाल ना मध्ये, चाल चाल ना, चाल ना, गेले नाही आता नाही येणार.
हम्म. काय गरज नाही. आता येतो तो म्हातारा, आवाज येत.
अरे आता आता नाही येणार, आता गेले.
अहो एक मिनटं पण नाही होत, आपण मध्ये उठून जायच्या पहिले नाही म्हातारा आला तर राहिलं का?
हां नाही नाही आता नाही येणार. मी तुला सांगतो ना, आता गॅरंटी ते लांब जाऊन राहिले पाय. ये बाबा
एक जण पाणी वळून घेतले मोटरचं
कोणी
श्याम्यानं.
त्या मायला ते श्याम्याच्या पण अच्छा घालू आता लाकूड नाही म्हणते डोक्यात. अहो दादा गेले असेल ना, भरलं असेल ना, ते मका वाळून जाईल
तो मला म्हण उद्या ये म्हण, आज नको थांबू इकडं. मला घरी लिहून माझं काय करता
ना आता.
तर झोपत जाऊन झोपत जाऊन मामा जागो.
हा झोपा द्या का? झोप चांगली झोप घ्या पण मग तुम्हाला रात्री जायला लागलं असतं मग. हा
नाही मला ना राहून राहून झोप अशी ड डचक झोप येते डचक.
हा का? बरं मग झोपा झोपा झोपा. गेले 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 आता झोपतील बरं का. चला आता मध्ये.
तुम्ही जा बाई मध्ये, मी मध्ये इथून मध्ये तर लांबच असं उठू द्या मला.
हां हां हां
पाहिलं लगे म्हातारा काय करतो रे गंप्या, लगेच आवाज येईल बघा.
हां
ये रे बाहेर, मध्ये जाय आणि बाहेर ये करता रात्र निघून जाते बाई.
बरं चाल बरं एवढं ऐक ना ऐक ना ऐक ना.
माझी झोप होत नाही, मला झोपू द्या.
हां बरं ते रात्रीच झोपू देत नाही, रात्री खोकत राहतो, चार वेळेस सहा आवाज देतो.
तुम्हाला जा रात्रभर खोकत राहतो, सकाळी दिवसभर.
हां
मी तुम्हाला ते सांगते, हा म्हातारा माझ्या मागे पुढे मागे पुढे, हे दे ते दे ते दे.
ए बरं नाही, चल चल डोळे लागले.
झोपले नाही का दादा?
अरे भाऊ झोप येऊन जाग आली, चहाचा आंबला आलाय, तिला चहा ठेवला होता पुरीला.
दादा झोपले असते ना थोडंसं.
नाही झोप झाली माही, निबर झोप झाली. तुला माहिती आहे ना, माही पाच मिनटं झोप होती. मी आज ना मी पहिले मी तिटीची अंडी खायली, पाच मिनटं झोप होती माही.
झोपले असते थोडंसं आराम केला असता, जीवाला शांती भेटली असती तुमच्या बी.
नाही आता झोपच झाली, आता चहा घेतलं का का झाला गडी एकदम अं, टवटवीत परत.
हां जाशाल मग गावात जाशाल ना?
अं, हा पाहिजे जमलं आज नाही तर उद्या जाईन, उद्याच जाईन आता गावात.
बरं बरं.
आ तू घरी ना तर मला नाही कुठं बाहेर पाऊस पाऊल टाकूच वाटत.
हा ना.
हां तू तू गेला का गावाला मग मी येईल बरं का गावात हिंडतो मग.
हां बरं बरं दादा. ए ऐक, जा तू बी आराम करायचं तर कर, ते दादाला चहा करून दे आणि मी बी जातो, माझं माझं काम पाहतो आता. आज काही दादा जमून देत नाही.
जाऊ दे ते म्हातारा आणि तुम्ही मला लय वैताग आलाय, मी जाऊन झोपून घेते एकदाची.
हां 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 बरं चल दे माझं डबा भरून दे, जातो मी बी.